दादा नमस्कार.
नमस्कार.
काय कशी काय चालली ऊसाची तोडणी?
ऊसाची तोडणी बरी चालली.
कुठल्या कारखान्याला ऊस?
भीमाशंकर.
भीमाशंकरला. आपल्या जवळ इथं विघ्नहर कारखाना?
विघ्नहर कारखाना बाजारभाव जरा थोडंसं कमी जास्त करतो. या वर्षी दिलंय त्यांनी.
दोघांचा सारखाच बाजारभाव आहे.
सारखं झालंय, पण इथून पाठीमागं जरा थोडीशी 200-250ची फरक एवढंच, बाकी काय.
आता पुढच्या वर्षी कुठे आहे?
पुढल्या वर्षी भीमाशंकरच.
आता बाजार सारखा मिळाला तरी?
पण एक शाश्वत नाही ना, यांचं काही गॅरंटी नाही ना.
अशा गॅरंटी नाही.
यांनी सारखं हे करायला पाहिजे. काय पेमेंट उचल, पहिली उचल देते ती सारखी काय केली पाहिजे भीमाशंकरने. मी
भीमाशंकरपेक्षा विघ्नहरची कमी आहे.
कमी म्हणजे पहिली उचल कमी, पुढं देतील का नाही त्याचं काही, जेव्हा येईल तेव्हा खात्यामध्ये तेव्हा येईल असे ना.
म्हणजे तुमचा भीमाशंकर भरोसा?
नाही, असंही नाही सांगता येत. भीमाशंकर दोन्ही भरोसा आहे, पण ते कसं होतंय, आज आपण तुम्हाला होतो यांचं कसं 200-250चा फरक असल्यामुळे आपलं खताचं बिल ऐकून घ्या, खताचं तरी पूर्णीचे पैसे मिळतात, यांच्याकडे नाही ना.
किती एकर ऊस आहे?
हा आहे 3.5 एकर ऊस.
कुठल्या जातीचा आहे?
265.
इकडे काय बिबट्याची भीती?
बिबट्या होता मधल्या काळामध्ये, टोमॅटो सीजनमध्ये
मग
होतं, पण ते कसं होतंय आता हे चावे सिस्टीम असल्यामुळं मग लई सहसा हे नसं असं आहे.
तर लोक तर घाबरतात, लोक दिवसा काम करायला ते.
पण आता सध्या नाही इथं. आता म्हणजे कसं होतंय, आता सध्या नाही, पण तो कसं होतंय, धनगरांची मेंढरे मेंढरे आली का मग असा असतो असे.
सध्या बिबट्याचा काय आवाज नाही ते. त्याला सुगावा लागतोच.
हा सुगावा लागतो. म्हणजे कसं होतंय, फळांमध्ये लहान छोट्या फळांमध्ये शिरतात. आता कसं इथं तोडणी झाली ना, इथलं जरी असेल तो निघून गेला शेजारच्या प्लॉटमध्ये. आपल्या आंब्याजवळ होता ना एक दिवस.
हो का?
हा, डरकाळी फोडीत होता.
दिवसा?
दिवसा दिवसा म्हणजे आम्ही चाव्या चालू करून दिल्या न, झालं ना त्यांचा आवाज. शेवटी आम्ही काय झालं, मोटर लावून दिली, 4:30ला बंद झाली, पण शेजारच्यांना त्रास केला त्यांनी. तिथं डरकाळी, इथं टोमॅटो होती, ते निघून गेली.
भीती वाटते नाही का?
भीती मग भीती आहेच ना.
तालुक्यात आपले 400-500 बिबटे असतील.
असतील ना.
संख्या कमी कशी व्हायची?
संख्या काय आहे तुम्हाला आता कसं आहे संख्या का, आता आपलं संख्या त्याचं कसं आहे, संख्या कशी काय कमी होईल हो? ते वाढतच आहे ना हो.
म्हणजे पकडून दूर सोडले पाहिजेत
अहो पकडून नाही नाही, पकडून आहे ना दूर सोडले नाही तुम्हाला त्यांना आता कसं आहे, शासन तरी त्यांना कवर त्यांना हे करणार आहे.
का काय केलं पाहिजे? नसबंदी केली पाहिजे, कुटुंब नियोजन
केलं पाहिजे, पण थोडक्यात पाहिजे ते असे ना.
थोडक्यात म्हणजे?
थोडक्यात म्हणजे नसबंदी केली तर तो प्रमाण कमी राहील असे ना.
अच्छा, नसबंदी करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
बाबा, आपल्याकडचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
कसं आहे त्यांचं काम?
चांगलं आहे, तडफदार आहे.
तडफदार आहे.
हा.
2024ला निवडून येतील का परत?
ते नाही सांगता येत आता कसं होते, जनता आहे जनार्दन. मी माझ्या मताने सांगतो बाबा अमोल कोल्हे चांगला माणूस आहे, काम करतोय, पण उद्याचं काय सांगता येते तुम्हाला, काही जनता तुम्हाला ते त्यांच्या पाठीमागं आहे का नाही हे काय आपलं सांगता येतो.
आपल्या तालुक्याचे आमदार त्यांचं काम कसं आहे?
अतुल बेनके. हां, त्यांचे चांगलं आहे.
त्यांचे
त्यांनी शरद पवारांसोबत जाऊ का अजित पवारांच्या?
आता कसं आहे, दोन्ही बी तुम्हाला होतं ते एकाच घरातले, पण तुम्हाला होतं त्यांनी कसं आहे शरद पवार संघ जायला पाहिजे खरं.
पवार साहेबांच्या सोबत.
हा, आज जुने जाणते राजे आहेत ते.
अजित पवारांनी शरद पवारांनी ह्या वयात सोडलं,
हा,
काय त्यांचं भांडण त्यांना माहिती.
त्यांचं त्यांना माहिती घरचा वाद काय असेल त्यांचं येते आपलं.
दिलीप वळसे पाटील पवार साहेब म्हणायचे हा माझा मानलेला पुत्र, तेवढा जीव पण लावला, त्यांनी सुद्धा पवार साहेबांना सोडलं.
हा हा हम्म. आता कसं आहे त्यांचा विषय तो वैयक्तिक, आपल्याला काय सांगता येत नाही त्यांचं काय आतमध्ये तुम्हाला आपण असे ना.
शरद पवार शेतकऱ्यांसाठी किती योग्य?
अहो 99% योग्य आहे तुम्हाला तो शरद पवार.
99%.
हा,
1% कमी का?
अहो त्यांचं तुम्हाला शेतकऱ्याची जाण आहे त्यांना असे ना.
नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी पण चांगले आहे त्यांचं. तुम्हाला तो कसं होतंय आज नरेंद्र मोदीवरच चाललंय सगळं. आता कसं होतंय राजकारणी पक्ष येत आले की येते.
PM किसान सन्मान योजनेचे पैसे मिळतात का तुम्हाला?
हा हा 2000 मिळतात ना तुम्हाला, वडिलांना मिळतात असे.
2000 रुपये. तो चांगला निर्णय आहे.
हा निर्णय चांगला आहे तुम्हाला.
माजी आमदार शरद सोनवणे?
ते पण चांगले आहे तुम्हाला, पण कसं होतंय ते सेनेचं काम करत होते इथून पाठीमागं, पण इथून पाठीमागं भावना आपल्याला एक तुम्हाला होतो याचे आमदार वल्लभ बेनके यांचंच तुम्हाला होतं वरदान होतं पहिलं. आणि आपण येतोय जातो या रस्त्याने तुम्हाला वल्लभ बेनक्याचंच हे काय वरदान नाही. हा रस्ता तुम्हाला आमदार कुंपास झाला तुम्हाला तो वल्लभ बेनकेनीच केला.
4 वेळा आमदार पण होते ना ते.
हा, 4 वेळा आमदार होते. काही वेळेस तुम्हाला होतं तुम्ही बी या कारखान्यामध्ये होते.
हो, मी होतोच ना, त्यामुळेच आपल्या दोघांची ओळख आहे.
हा, आता मला हो एक वर्षी काय झालं चूक बुद्धीने झालं होतं तुम्हाला काय आपला ऊस जळला नाही पण ते जळीत म्हणून तुमचे हे झालं होतं, झालं का नाही कारखान्यामध्ये काहीतरी?
जळीत चालतं म्हणजे?
आमच्या ऊसाला बिल कमी काढलं होतं कारखान्याने.
अच्छा, ते रिपोर्टिंग चुकलं असेल.
हा, रिपोर्टिंग चुकलं. आता त्यावेळेस तुम्ही बी माझ्यासारखेच होते, म्हणजे कसं होतं कारखान्यात सर्व्हिसला होते त्यावेळेस आपला जळीत म्हणून असा लागला होता प्लॉट, पण तो जळीत नव्हता.
पैसे पैसे परत मिळाले ना?
पैसे पैसे मिळाले ना परत. शेवट कारखाना बंद झाल्यावर तुम्ही शब्द दिला तर ते मिळाले आपले पैसे.
अच्छा अच्छा, बरं बरं.
हा,
आशाताई बुचकेंचं काम कसं आहे?
चांगलं आहे. आशाताई बुचकेंचं काम चांगलं आहे.
माजी खासदार शिवाजी आढळराव?
त्यांचे पण आपल्याला जास्त परिचय नाही तुम्हाला आता कसं होतं.
परिचय नाही, बरोबर बरं.
आपण कसं होतं आपलं त्याचा
मग आता तालुक्याचा आमदार कोण? बुचके, बेनके, सोनवणे कोण पाहिजे?
हो दोन्हीमध्ये तुम्हाला आता कसं आहे बुचके बायाला तर तुम्हाला तो फायदाच आहे तुम्हाला. कसं होते आज मी तिला महिलांमध्ये तुम्हाला तो चांगलं काम करते, धडाडीचे कार्यकर्ते आहेत तुम्हाला तो. अतुल बेनके पण आहे असं नाही काही, पण आता कसं आहे सत्ता येणे म्हणजे राष्ट्रवादीची येते का काँग्रेस आपलं सेनेची येते तिच्यावर आहे सगळं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.